महाराष्ट्रामध्ये बावीस नवीन जिल्हे होणार आहेत, तालुक्यांचं रूपांतर जिल्ह्यामध्ये होणार आहे. हे कोणते बावीस जिल्हे आहेत, कसा प्रस्ताव शासनाने केलेला आहे? आपण पाहतोय की गेल्या कित्येक वर्षापासून ज्या नव्या जिल्ह्यांची मागणी होत होती, कारण मोठे मोठे जिल्हे असल्यामुळे बऱ्याच वेळा लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी काम करायला जात असताना प्रशासनावर ताण येतोय आणि जनतेवर देखील ताण येतोय. अशा वेळी अनेक फायली ह्या खरं तर पुटअप होत नाहीत आणि त्या फायली पुढे नाही गेल्यामुळे बऱ्याच वेळा अनेकांची कामं रेंगाळत असतात आणि अशा वेळी नवीन बावीस जिल्ह्यांची निर्मिती करण्याचं खरं तर शासनानं ठरवलेलं आहे आणि त्याचे तसे प्रस्ताव देखील तयार झालेले आहेत. नेमके हे बावीस जिल्हे कोणते आहेत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण पाहतोय सध्या जे काही छत्तीस जिल्हे आहेत त्याच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये भर आहे आणि हा जो प्रशासनाचा जो भार आहे तो या खरं तर जिल्ह्यांना होत नाही आणि हे मोठे मोठे जिल्हे असल्या कारणाने बऱ्याच वेळा खूप अंतर पार करून जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं. मग अशा वेळी बऱ्याच वेळा आपण पाहतोय की एकतर प्रशासनावरही ताण येतोय आणि दुसरीकडे आपण पाहतोय लोकांना देखील आपली कामं जिल्ह्याच्या ठिकाणी करून दिवसभरामध्ये वापस येता येत नाही. असे बरेच मोठे जिल्हे आहेत ज्यामुळे लोकांचं पन्नास साठ साठ किलोमीटरचं अंतर, ऐंशी ऐंशी किलोमीटरचं अंतर पार करून जिल्ह्याच्या ठिकाणी जावं लागतं. आणि मग काही तालुके आहेत, बावीस तालुक्यांची जिल्ह्यात रूपांतर होणार आहेत. नेमके ते कोणते तालुके आहेत, जे महत्त्वाचे तालुके आहेत ते देखील आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आपण पाहतोय की जवळपास एकोणपन्नास तालुके या निमित्ताने नव्यानं होणार आहेत आणि बावीस जे काही जिल्हे आहेत ते बावीस जिल्हे देखील नव्याने त्याची भर पडणार आहे. आणि मग आमदारांची जी काही एकूण आपण पाहतोय ती नेमकी मागणी होती ती सर्वच आमदार, सर्वपक्षीय आमदारांची ही मागणी होती. आणि मग ही सर्वपक्षीय आमदारांची मागणी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ही नवीन जिल्हे कोणते कोणते होणार आहे ते प्रस्ताव देखील तयार आहे. तसा प्रस्ताव देखील राज्य सरकारने तयार केलेला आहे, तो दिलेला आहे आणि सरकारने कमिटी देखील गठीत केली आहे. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली ही कमिटी गठीत केली आणि मग या कमिटीचा आता जर अहवाल आला तर लवकरच नव्या जिल्ह्यांची या ठिकाणी आपण पाहतोय की नव्या जिल्ह्यांची नोंदणी होणार आहे, नवीन जिल्हे तयार होणार आहेत. त्यामुळे प्रामुख्याने स्थानिक विकासाला जी आहे ती मदत होईल नव्या जिल्ह्यांमुळे. आणि त्यासोबतच आपण पाहतोय की असे काही जिल्हे आहेत आत्ता सध्या ज्या छत्तीस जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये ऐंशी ऐंशी किलोमीटरचं अंतर पार करून, शंभर किलोमीटरचं अंतर पार करून जिल्ह्याच्या ठिकाणी लोकांना यावं लागतं. अशा वेळी जे काही नवीन जिल्ह्यांची निर्मितीचा जो विचार केला आहे तो खरं तर स्थानिक विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय की महाराष्ट्र शासनाच्या एकोणीसशे साठला महाराष्ट्र निर्माण झाला आणि महाराष्ट्राची निर्मिती झाली. त्यानंतर आपण पाहतोय वरचेवर जिल्ह्यांचे जी काय आहे ती वाढ होत आहे आणि छोट्या छोट्या जिल्ह्यांमध्ये आपण ते रूपांतर करतोय. येत्या सव्वीस खरं तर जानेवारीला ह्या जिल्ह्यांची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आपण पाहतोय जेव्हा एकोणीसशे साठला म्हणजे एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची स्थापना झाली त्यावेळेस सव्वीस जिल्हे होते. त्यानंतर अनेक जिल्ह्यामध्ये अनेक जिल्ह्यांची फोड करून नव्याची आपण निर्मिती केलेली आहे. मग आपण पाहतोय की एकूण छत्तीस जिल्हे जे आहेत ते नव्यानं निर्माण झाले आणि आत्ता त्या छत्तीसमध्ये पुन्हा बावीसची भर पडणार आहे. तर ते कोणते कोणते आहेत? भुसावळ आहे, उदगीर आहे, मालेगाव, किनवट, मीरा भाईंदर व कल्याण आहे. त्याच्यामध्ये आपण पाहतोय की खामगाव, बारामती, पुसद, त्याच्यानंतर जव्हार आणि अचलपूर आणि साकोली, मंडणगड, महाड, शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर हे महत्त्वाचे जे तालुके आहेत त्या तालुक्याचं जिल्ह्यामध्ये रूपांतर होणार आहे. तर हे होण्यामाग झाल्यानंतर काय फायदा होऊ शकतो? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जो आहे स्थानिक लेवलचा जो विकास आहे तो विकास होणार. नव्या नवं प्रशासन आणि कमी कामाचा भर असल्यामुळे कामावर देखील तेवढा तणाव पडणार नाही. प्रशासनात देखील सहज आपल्याला कामं होतील. त्यानंतर शिक्षण असेल, इतर सुविधा असतील, या सर्व सुविधा ह्यामुळे होऊ शकतात आणि एकोणपन्नास तालुक्यांची देखील निर्मिती होणार असल्याचं दिसून येते. हे जे महत्त्वाचे तालुके आहेत आपण पाहतोय श्रीराम आपण ह्या सगळ्या भुसावळ पासून ते फार उदगीर, उदगीर तर नांदेड आणि याच्यामध्ये फार मोठा अंतर आहे, त्यामुळे उदगीर हा जर जिल्हा झाला तर त्या भागातील लोकांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. तिकडे लातूर आणि उदगीर हे अंतर फार मोठं आहे, त्यामुळे अनेक वेळा आपली कामं खोळंबतात आणि ही कामं खोळंबू नये म्हणून नव्या जिल्ह्यांची किनवट आपण पाहतोय, किनवट नांदेडपासून बऱ्याच अंतरावर आहे, त्यामुळे किनवट देखील एक जिल्हा होण्याची दाट शक्यता ह्या निमित्तानं आपल्याला सांगता येते. आणि म्हणून ही जी काही बारामती देखील याच्यामध्ये आहे, बारामती देखील हा जिल्हा होणार आहे, खामगाव जिल्हा होणार आहे आणि मग ह्या सगळ्या जिल्ह्यांची याच्यामध्ये खरं तर नव्यानं ह्या तालुक्यांची जिल्ह्यामध्ये रूपांतर होणार आहे. एकूणच काय तर येत्या काळामध्ये म्हणजे पंचवीस जानेवारीला जाहीर होण्याची दाट शक्यता आहे की नवीन जिल्ह्यांची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद.